संध्या लाईव्ह आवाज महाराष्ट्राचा नमस्कार मी गौरी आपण पाहत आहात संध्या लाईव्ह गेल्या काही दिवसांपासून मनसे आणि ठाकरे गटाच्या युतीची चर्चा गेल्या काही दिवसांपासून होतीये तसेच काल शरद पवार आणि अजित पवार यांची देखील भेट झाली याबाबत मंत्री हसन मुश्रीफ यांना प्रश्न विचारण्यात आलाय पाहूया अनेक चर्चांना उदाहरण आले इकडे आपल्याला माहिती की उद्धव आणि जुनी ठाकरेंची भेट झाली त्यानंतर आजची भेट कसे या सगळ्या भेटी आणि चर्चा करताना आता ठाकरे बंधूंचं जे आहे ते एकत्र येण्यावर आहे त्याबद्दल आमच्या शुभेच्छा आहेत साहेब आणि अजित पवारांची जी भेट झाली त्याबद्दल अजून अजित पवार साहेबांनी आम्हाला काय याबद्दलची कल्पना दिलेली नाही आणि त्याबद्दल मला माहिती नाही काय आहे परंतु त्यांनी थोडासा असा केला की के अनेक मंडळावर अनेक ट्रस्टीवर ते अध्यक्ष आणि आम्ही सदस्य आणि उपाध्यक्ष असल्यामुळं या बैठकीला आम्हाला उपस्थित राहावं लागतं असा खुलासा त्यांनी केल्याचं ऐकलं पण संजय राऊत म्हणतात की अजित पवार आणि शरद पवार हे दोघे एकत्र आधीपासूनच आहेत मग फारच मोठा आनंद आहे आम्हाला संजय राऊतांना जर पवार साहेबांनी सांगितलं असेल तर फार मोठा आनंद आम्हाला सर्वांना होईल सार्वजनिक दोघेही एकत्र आले शरद पवार आपल्यासारख्या नेत्यांना कार्यकर्त्यांना आनंद वाटेल ना अनेक वर्ष आम्ही दोघांच्या काम केलेलं आहे अनेक वर्ष त्यांच्या विचारावर आम्ही वाढलेले कार्यकर्ते आहोत त्यामुळे सगळ्यांना साजी आनंद होणार विचार करावा आता झाला निश्चितच ताज्या आणि महत्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या संध्या लाईव्ह न्यूज चॅनल ला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा